मुख्य वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक व उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक नाशिक तसेच सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक मालेगाव अंतर्गत ताराबाद वन विभागातील वनमजूर यांना कामावरून बंद केले होते. तरी कायमस्वरूपी कामावरती मला घ्या असं निवेदन वन विभागातील देण्यात आलं होतं. परंतु वन अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे वनमजूर राजेंद्र साळुंके यांनी नुकतंच वन अधिकारी व पोलीस प्रशासनाला आत्मदहनाचा इशारा दिला होता व तसं कळवण्यात आलं होतं. तरी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दिलेल्या वेळेत वनमजूर राजेंद्र साळुंके हे ताराबाद वन विभागाच्या कार्यालयाबाहेर येऊन अंगावर बाटलीतून डिझेल टाकून स्वतःला जाळून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. तरी त्या ठिकाणी वन अधिकारी फक्त फिरताना दिसत होते, परंतु वनमजूर राजेंद्र साळुंके हे जळताना दिसता क्षणी काही कर्मचाऱ्यांनी बाटलीतून पाणी आणून टाकल्याचं दिसून येत आहे. पण तोपर्यंत वनमजूर राजेंद्र साळुंके हे साठ ते पासष्ट टक्के भाजल्यानं कळत असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच त्यांना नाशिक येथे हलवण्यात आलंय. सदर या प्रकाराबद्दल वनमजूर राजेंद्र साळुंके यांनी प्रशासनाला निवेदन देऊन कळवलं असताना वन अधिकारी व पोलीस प्रशासनानं आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं दिसून येत आहे. तरी वनमजूर राजेंद्र साळुंके यांना आत्महत्यास प्रवृत्त करणाऱ्या वन अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई होणार आहे का? वनमजूर राजेंद्र साळुंके यांना न्याय मिळेल का, असा प्रश्न त्यांच्या परिवाराला व जनतेला पडला असून पुढे काय कायदेशीर कारवाई होईल त्याकडे जनतेचं लक्ष लागू नये. तसाच प्रकार धुळे मुख्य वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक धुळे व उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक धुळे तसंच सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक शिरपूर यांच्या अंतर्गत होतं. तरी शिरपूर वन विभागातील कायमस्वरूपी वनमजूर भागवत बाबुराव कोळी यांना कामावरून कमी केल्यामुळे त्यांना वन अधिकारी व पोलीस प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन कायमस्वरूपी कामावर घेण्यात यावं असं निवेदनाद्वारे कळवलं होतं. परंतु उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक धुळे यांनी भागवत कोळी यांच्या संदर्भात उचित न्याय देण्याचं काम दिसून येत नव्हतं. तरी वनमजूर भागवत कोळी यांनी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रालय येथे आत्मदहन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता. तरी पोलीस प्रशासनानं वेळीच दखल घेतल्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला असून राज्याचे वन अधिकारी राजेंद्र साळुंके व भागवत कोळी यांना काय न्याय देतात त्याकडं जनतेचं लक्ष लागून आहे.